नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत Pune विभाग येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये जागांचा स तपशील जो आहे खालील प्रकारे आहे, ज्यामध्ये मेकॅनिक डिझेलच्या एकोणसाठ जागा आहे, मेकॅनिक मोटर व्हेकलच्या अठ्ठावन्न, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरच्या दोन, पेंटर जनरलच्या चार, इलेक्ट्रिशियन आणि ॲटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या एकूण बारा जागा आहे. यानंतर शीट मेटल वर्करच्या चोवीस, टर्नरच्या चार आणि वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या बावीस रिक्त जागा आहे. यामध्ये उमेदवार जो आहे इयत्ता दहावी उत्तीर्ण तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित विषयामध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचं वय कमीत कमी चौदा वर्षे, जास्तीत जास्त अडतीस वर्षे असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये जे आहे ही कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी तेहतीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी अडतीस वर्ष असं दिलेलं आहे. तर आता जे स्टायपेंड आहे ते दिलेलं आहे. काही ट्रेडसाठी नऊ हजार आठशे शहाण्णव आणि काही ट्रेडसाठी अकरा हजार एकशे तेहतीस इतकं स्टायपेंड दिलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही प्रकारे अर्ज सादर करणे गरजेचं आहे. आता सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक देत आहे. त्या लिंकवरती जेव्हा तुम्ही जाल तर तुम्ही यासाठी ट्रेडनुसार अप्लायसुद्धा करू शकाल आणि तेथे मी जाहिरातीची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकाल. आता उदाहरणासाठी आपण समजून घेऊया की तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलं तर जे काही ऑनलाईन अप्लाय केलं आहे त्याची तुम्हाला प्रत डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ती प्रत डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे आहे खालील ठिकाणी जे आहे एक ऑफलाईन अर्ज भरूनसुद्धा आवश्यक त्या कागदपत्रासह ते सादर करणे गरजेचं आहे. आता यासाठी जे आहे त्यांनी सांगितलं आहे राज्य परिवहन Pune विभागातील विभागीय कार्यशाळा बारामती याकरिता दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज तुम्ही सादर केला त्यानंतर एक अर्जासोबत एक ऑफलाईन जो काही अर्ज आहे तो भरून तुम्हाला द्यायचा आहे आणि त्या ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला एक डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा ओपन कॅटेगरीसाठी पाचशे नव्वद रुपये आणि उर्वरित सर्व प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतका राहील. आणि हा डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Pune यांच्या नावाने तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेतून काढणे गरजेचं आहे.
आता येथे दिलेलं आहे मित्रांनो की विहित नमुन्यातील जे काही छापील अर्ज मिळण्याचं ठिकाण आहे ते आहे विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर शेठ रोड, Pune चारशे अकरा शून्य सदतीस या पत्त्यावरती तुम्हाला जाऊन तेथे सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या दरम्यान तुम्हाला अर्ज मिळून जातील. शनिवार आणि रविवार वगळून तुम्हाला हे अर्ज मिळतील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो येथे हे Pune येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही उमेदवार इच्छुक असतील, एलिजिबल असतील तर त्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका माहितीच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.